नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि आरपीआयच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने भास्कर वाघमारे, जिल्हाध्यक्ष ठाणे आणि प्रमोद इंगळे हे माननीय फडणवीस साहेबांचं स्वागत करतायत आणि आनंदजी परांजपे यांच्या हस्तेही आपण उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब राष्ट्रवादी ठाणे शहरच्या वतीने स्वागत करतोय आणि अभिजित पानसे आणि अविनाश जाधव यांच्या वतीने माननीय उपमुख्यमंत्र्यांचा मनसे स्वागत होत आहे. माननीय उपमुख्यमंत्री यांचं पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ज्या स्नेहमेळ्यासाठी आपण उपस्थित आहोत ते आपल्या सर्वांचं लाडकं उमेदवार म्हणून ते प्रतिनिधित्व करणार आहेत त्या ॲडव्होकेट निरंजन वसंत डावखरे यांच्या विजन डॉक्युमेंटचं सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकाशन करावं अशी मी त्यांना विनंती करते. Vision document advocate Niranjan Vasant Davkhare यांच्या विजन डॉक्युमेंटरीसह सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते प्रकाशन होत आहे. पानसे साहेबांचं झालं, आता तुमचं चालू आहे. आणि पुन्हा मी अभिजित पानसे सरांना विनंती करते की कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।